नमस्कार. राजभवन हेरिटेज वॉकच्या या भागात आपण राजभवनच्या या परिसरात स्वातंत्र्यपूर्व काळात झालेल्या एका ऐतिहासिक घटनेचे स्मरण करणार आहोत. ही गोष्ट त्यावेळची आहे ज्यावेळी राजभवनच्या या ठिकाणी ब्रिटिश शासनाचे मुंबई राज्याचे गव्हर्मेंट हाऊस होते आणि या ठिकाणी आज ज्या ठिकाणी तिरंगा फडकताना दिसतो त्या ठिकाणी युनियन जॅक फडकत असे. ऐकून आश्चर्य वाटेल, परंतु राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी या ठिकाणी म्हणजे आज ज्या ठिकाणी राजभवन उभं आहे त्या ठिकाणी पूर्वीचं गव्हर्मेंट हाऊस असताना भेट दिली होती. आज राज्यपालांचं निवासस्थान असलेल्या मलबार हिलच्या टोकावर वसलेल्या आणि तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढल्यामुळे एक नैसर्गिक भव्यता लाभलेल्या त्या काळच्या गव्हर्मेंट हाऊसला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी किमान 3 वेळा भेट दिली आहे. सन 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या 65 वर्ष अगोदर म्हणजे सन 1885 पासून तर 1947पर्यंत मुंबई प्रांताच्या ब्रिटिश गव्हर्नरचं या ठिकाणी निवासस्थान होतं आणि शासकीय कार्यालय होतं. पूर्वीचं गव्हर्मेंट हाऊस परळ येथे होतं आणि सन 1885 साली मलबार हिल या ठिकाणी गव्हर्मेंट हाऊस स्थलांतरित झालं आणि त्यावेळपासून मुंबईचे सर्व ब्रिटिश गव्हर्नर्स, पहिले गव्हर्नर या ठिकाणी राहणारे लॉर्ड रे, तिथपासून तर 1947पर्यंत शेवटचे British governor sir John Colville राजभवनचे या परिसरात म्हणजे त्यावेळच्या गव्हर्मेंट हाऊस येथे राहून गेले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी या ठिकाणी म्हणजे त्या काळच्या गव्हर्मेंट हाऊसला पहिल्यांदा भेट दिली ते वर्ष होतं 1915 आणि त्यावेळी या ठिकाणी जे गव्हर्नर होते ब्रिटिश गव्हर्नर, त्यांचं नाव होतं लॉर्ड विलिंग्टन. लॉर्ड विलिंग्टन यांच्या नावाचा एक क्लब, विलिंग्टन क्लब, आजही दक्षिण मुंबईत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी जवळजवळ 20 वर्षे दक्षिण आफ्रिकेत राहून मुंबईला पहिल्यांदा आले 1915 साली आणि त्यांचं आगमन या ठिकाणी अपोलो बंदरला झालं. नागरिकांतर्फे महात्मा गांधींचा भव्य सत्कार स्वागत करण्यात आलं, त्यांचा नागरी सत्कारही करण्यात आला आणि त्याच आठवड्यात म्हणजे जानेवारी 1915, 9 जानेवारी रोजी महात्मा गांधींचं आगमन झालं आणि पहिल्या आठवड्यातली ही घटना आहे. लॉर्ड विलिंग्टन यांनी आपणास भेटण्यास यावं हा निरोप महात्मा गांधींना दिला तो गोपाळकृष्ण गोखले यांच्याकरवी.
मग गोपाळकृष्ण गोखले यांनी महात्मा गांधींना निरोप दिला की गव्हर्नर लॉर्ड विलिंग्टन आपणास भेटण्यास उत्सुक आहे आणि आपण पुणे येथे जाण्यापूर्वीच गव्हर्नर लॉर्ड विलिंग्टन भेटावं असं देखील गोखले यांनी त्यांना सुचवलं. त्यानुसार महात्मा गांधी पहिल्यांदा जानेवारी 1915 राजभवन येथे म्हणजे त्या काळच्या गव्हर्नमेंट हाऊस येथे आले होते आणि त्यांनी लॉर्ड विलिंग्टन यांची या ठिकाणी म्हणजे राजभवन परिसरात भेट घेतली होती. आणि याबद्दल खुद्द महात्मा गांधी यांनी माझे सत्याशी प्रयोग, The Story of My Experiments with Truth या पुस्तकात लिहून ठेवली आहे ती अशी.
I ask one thing of you. I would like you to come and see me whenever you propose to take any steps concerning government.
I can very easily give the promise, inasmuch as it is my rule as a Satyagrahi to understand the viewpoint of the party I propose to deal with and to try to agree with him as far as may be possible. I strictly observe the rule in South Africa and I mean to do the same here.
You may come to me whenever you like, and you will see that my government do not wilfully do anything wrong.
सन 1915 साली महात्मा गांधी आणि लॉर्ड विलिंग्टन यांची भेट झाली. तिथपासून ते 1931पर्यंत महात्मा गांधी या ठिकाणी म्हणजे गव्हर्नमेंट हाऊसमध्ये केव्हा आले याचा तपशील उपलब्ध नाही, परंतु जी खात्रीलायक अभिलेखांवरनं जी माहिती मिळते त्यानुसार महात्मा गांधी या ठिकाणी म्हणजे त्यावेळच्या गव्हर्नमेंट हाऊसला 16 एप्रिल 1931 रोजी आले होते. निमित्त असं होतं की भारताचे जे व्हाईसरॉय होते, मावळते व्हाईसरॉय लॉर्ड इरविन, लॉर्ड इरविन यांचा भारतातला कार्यकाळ संपला होता आणि ते मायदेशी इंग्लंडला जाण्यासाठी मुंबई येथे आले होते. त्या काळात मुंबईहून समुद्रामार्गे जात असत, त्यामुळे लॉर्ड इरविन या ठिकाणी आले होते आणि त्यांचा मुक्काम गव्हर्नमेंट हाऊसला म्हणजे आज ज्या ठिकाणी राजभवन आहे त्या ठिकाणी होता. महात्मा गांधी आणि लॉर्ड इरविन या दोघांमध्ये त्याच्या एक महिना अगोदर म्हणजे 5 मार्च 1931 रोजी इरविन करार झाला होता. त्या कराराचं नावच इरविन करार असं होतं. त्या कराराचं हे कारण होतं की 1930 साली जी गोलमेज परिषद झाली होती त्या गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेसचा सहभाग नव्हता.
दुसरी गोलमेज परिषद जी होणार होती 1931च्या सप्टेंबर महिन्यात, त्या परिषदेत काँग्रेसने सहभागी व्हावं या दृष्टीने ब्रिटिश शासन प्रयत्नशील होते. पण झालं असं, 1930 साली मार्च महिन्यात मिठावरच्या कराविरुद्ध महात्मा गांधी यांनी दांडी इथे सत्याग्रह केला. त्याला दांडी मार्च म्हणतात. त्यानंतर देशभरात सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झाली आणि या चळवळीमुळे संपूर्ण देशभर ब्रिटिशांविरुद्ध एक संतापाची लाट निर्माण झाली होती. अनेक ठिकाणी ब्रिटिशांनी भारतीय लोकांवर, आपल्या लोकांवर अनन्वित अत्याचार केले होते, मारहाण केले होते. आणि याबाबत महात्मा गांधी यांनी लॉर्ड इरविन या व्हॉइसरॉयना एका पत्राद्वारे कळवलं होतं की हे अत्याचार तुम्ही थांबवा. तर लॉर्ड इरविन या ठिकाणी आले असताना आणि इथून जाण्याच्या दोनच दिवस अगोदर म्हणजे 16 एप्रिल 1931 रोजी महात्मा गांधी या ठिकाणी आले आणि त्यांनी लॉर्ड इरविन यांची भेट घेतली. आता भेटीत काय चर्चा झाली हे कळायला मार्ग नाही, परंतु त्या भेटीत महात्मा गांधी यांनी लॉर्ड इरविन यांच्याकडे एक पत्र सोपवलं होतं. ते पत्र होतं ब्रिटिश कॅबिनेटच्या नावाने. तर महात्मा गांधींनी ब्रिटिश कॅबिनेटला लिहिलेल्या पत्रामध्ये काही मागण्या नमूद केल्या होत्या आणि त्यांची अपेक्षा होती की या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय दुसऱ्या गोलमेज परिषदेत सहभागी होण्याला फारसा अर्थ राहणार नाही. तर महात्मा गांधींनी आपल्या पत्रातनं ब्रिटिश कॅबिनेटकडे ज्या मागण्या केल्या होत्या त्यातली महत्त्वाची मागणी होती संरक्षण खर्चात कपात करावी, विविध संस्थानांमध्ये राहत असलेल्या भारतीय लोकांची सुरक्षा सुनिश्चित करावी, थोडक्यात त्यांच्यावर जे अत्याचार होते ते थांबावे, संपूर्ण आर्थिक स्वातंत्र्याची ग्वाही द्यावी, ही एक अतिशय महत्त्वाची मागणी गांधीजींनी आपल्या ब्रिटिश कॅबिनेटला उद्देशून लिहिलेल्या पत्रात केली होती. संपूर्ण आर्थिक स्वातंत्र्याची ग्वाही द्यावी आणि सार्वजनिक कर्जाची, देशावर जे सार्वजनिक कर्ज होतं त्याची छाननी करावी, त्याची तपासणी करावी, या मागण्या महात्मा गांधींनी ब्रिटिश कॅबिनेटला उद्देशून लिहिलेल्या पत्रामध्ये केल्या होत्या. आणि हे महत्त्वाचं पत्र महात्मा गांधी यांनी लॉर्ड इरविन यांच्याकडे या ठिकाणी म्हणजे गव्हर्नमेंट हाऊसला आणि आजची राजभवन ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी सोपवलं असल्याचं उपलब्ध अभिलेखांवरून दिसून येते.
Viceroy Lord Irwin यांच्यासोबत महात्मा गांधींच्या झालेल्या भेटीच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 17 एप्रिल 1931 रोजी महात्मा गांधी पुन्हा एकदा या ठिकाणी आले आणि त्या दिवशी मात्र महात्मा गांधी यांनी तत्कालीन मुंबई राज्याचे British governor major general Frederick Sykes यांची या ठिकाणी भेट घेतली. गुजरात प्रांतामध्ये शासनाने जप्त केलेल्या जमिनी परत कराव्या, राजकीय कैद्यांची लवकरात लवकर सुटका करावी या आणि इतर मागण्यांवर महात्मा गांधी आणि मेजर जनरल फ्रेडरिक साइक्स या दोघांमध्ये या ठिकाणी चर्चा झाली असं त्या काळच्या वर्तमानपत्रांमध्ये दिसून येते. तर अशी महात्मा गांधी यांची राजभवनला झालेली ही तिसरी भेट. महात्मा गांधी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सदैव लढले, परंतु प्रत्येकदा हा लढा संविधानिक मार्गाने लढले. अतिशय जुलमी आणि अन्यायी अशा ब्रिटिश राजवटीविरुद्ध संपूर्ण देशाचा लढा तीव्र होत असताना महात्मा गांधी यांच्या या ठिकाणी म्हणजे त्यावेळच्या गव्हर्मेंट हाऊसमध्ये आणि आजच्या राजभवन येथे ज्या भेटी झाल्या त्यामुळे राजभवनाचे राजकीय आणि विशेषत्वाने ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित होते. नमस्कार.